नमस्कार मित्रांनो, एक धक्कादायक बातमी समोर आलेली असून घर रिनोव्हेट करताना एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचा अपघातात मृत्यू झालेला आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर Tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. प्रख्यात अभिनेते टॉनी जमेर्नो यांचं निधन झालं. Nicky Ricky Dicky and Don Go Don Go आणि इतर अशा अनेक निकेलॉडियन शोमध्ये आवाज दिल्यामुळे ते विशेष प्रसिद्धीस आलेले होते. ब्राझील येथे साओ पाउलो येथे त्यांच्या निवासस्थानी त्यांचे निधन झाले. वयाच्या 55व्या वर्षी त्यांनी जगाचा निरोप घेतला. घराचे रिनोव्हेशन सुरू असताना झालेल्या अपघातात त्यांना गंभीर दुखापत झाली होती. त्या जखमांमधून ते सावरू शकले नाही आणि अखेर त्यांनी या जगाचा निरोप घेतला. टोनी जमेर्नो हे ब्राझीलचे लोकप्रिय व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट, अभिनेते आणि विनोदी कलाकार होते. आपल्या अभिनय कारकिर्दीत त्यांनी अनेक उत्तम कलाकृतीत सहभाग घेतला. तेव्हा मित्रांनो, आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध प्रख्यात अभिनेते टॉनी जमेर्नो यांना भावपूर्ण श्रद्धांजली.